ते म्हणाले मला एक वेळ घेतला नाही, मला काय माहित नाही. अहो वेळ शेवटी खासदार साहेबांच्या हस्ते त्यांनी निधी मंजूर केला, भूमिपूजनाची तारीख त्यांची घेतली पाहिजे. त्यांना आम्ही हे केलं, अतुल शेटला अध्यक्ष त्यांना सांगितलं आणि ते सांगितलं त्यांना, नाही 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 म्हणले प्रोटोकॉल तुम्ही पळत नाही, असं नाही तसं नाही. मागे बेले सोसायटीमध्ये सहकार आयुक्त महाराष्ट्राचे आले तावरे साहेब, बेले सोसायटीचं उद्घाटन होतं, त्याला मी पुणे जिल्हा बँकेचा म्हणून मला कार्यक्रमाचं अध्यक्ष केलं. माझ्याकडे ते इथे असतील कोणी बेले सोसायटीचे विचार जाहीर मला सांगतो. मी त्यांना सांगितलं, विनायक शेठ तांबे साक्षीला होते, मी त्यांना म्हणालो तालुक्याचे विद्यमान आमदार सहकार आयुक्त महाराष्ट्राचे येतात शरददादा सोनवणे यांचं नाव टाका, माझे आमदार अतुल शेठचं नाव टाका. ते म्हटले साहेब त्यावेळी आम्ही गोडाऊन पूर्ण झाल्यावर बोलू, हा आमच्या सोसायटीत झालेला विषय आहे, तुम्ही सांगायचं नाही. बरोबर विनायक शेठ? त्यांनी कमिशनरांना झापलं, जीडीआरला झापलं, मला झापलं, म्हटले बघू. नाही नाही म्हटले, मला आज बोलले ते बघणाऱ्याचे विधानसभेत प्रश्न उपस्थित करणारे ते बघतो ते कमिशनरचं, ठीक आहे माझ्याकडे बघतो. मला काय म्हटलं, मला दुःख झालं, मी प्रोटोकॉल पाळलेला आहे, मला त्या पदाचा आदर आहे. कसला आमदार या पदाचा आदर आहे. मी त्यांना म्हणालो तुम्ही तालुक्याचे आमदार आहे, ते का पक्षाचे आमदार नाही, निवडणूक झाल्यापुरता. हे खासदार शिरूर मतदारसंघाचे आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब आहेत, पक्षाचे नाही, आणि आम्हाला त्यांच्यावर आदर आहे. त्यांच्याबद्दल कोणी बोललं, शरदादाबद्दल आमदार म्हणून कोणी बोललं, अतुल शेठबद्दल बोललं, मला सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून शेतकरी म्हणून सहन होणार नाही, आम्ही कोणाचं ऐकणार नाही. हे आजपर्यंत 25 वर्षात मी वागलोय, 25 वर्षात मी कुणालाही खालच्या पातळीवर बोलणार नाही. तुम्ही सगळे साक्षीला आणि त्या वैयक्तिक टीका कधी केली नाही, कोणत्या नेत्यावर केली नाही, डोक्यात कधी हवा जाऊ दिली नाही, फक्त माझा आवाज मोठा आहे ठीक आहे, परंतु त्यांनी पातळी सोडली, मला त्याचं अतीव दुःख झालं. हे मागं म्हटलं ते संजय काळेच्या बाप्पाची मार्केट होती, कुठं काय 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 बोलले होते. आज ते म्हणाले की काय सांगितलं म्हटले त्यांनी, हा इकडे जागा असताना 1 रुपयाने जागा असताना संजय काळे आणि त्यांच्या संचालकांनी घालपांड्यांनी, म्हणजे 15 संचालक घालपांडे यांचे 3 बगल बच्चे एकदम चांगले, हे 15 संचालक माझे जे आहेत त्यांनी ठराव मंजूर केला. शेतकरी ऐका, ते घालपांडे यांनी 30 कोटी जागा घेतली, ती जागा घेतली 28 कोटी 44 लाख. त्याची मला जाहीर सांगितलं पाहिजे, आपल्या पुढे परत परत बोलणार नाही मी, चालले न्यायप्रविष्ट बाब आहे खरं, पण ते सांगितलं पाहिजे तालुक्याला कळलं, कारण आज त्यांनी मर्यादा सोडली, मला फार दुःख झालं आणि म्हणून ते केलं. ते म्हणे 30 कोटी घेतली, 2 एकर कमी जागा आहे. मी आपल्याला जाहीर सांगू इच्छितो, इथे वारुवाडीचे सरपंच हजर आहेत, अनिल तात्या हजर आहेत, खासदार साहेब आहेत, जबाबदारीने सांगतो, अतुल शेठ हजर आहेत. इथे अगदी मला माहिती की 1 रुपयाने शासकीय गायरान जमीन मिळते. 8 वर्षापासून खासदार साहेब अतुल शेठ, अनिल शेठ, तात्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा इथं तुम्हाला म्हटलं 500-700 कोटीचा व्यवहार 3-3 किलोमीटर रांग लागते आणि म्हणून जागा पाहत होतो आपण. मागच्या संचालक मंडळाने जाहीर दिली होती, कुणीही प्रस्ताव दिला नाही. आळेफाट्याला आता आमचे प्रीतम शेठ काही कुणी प्रस्ताव दिला नाही, यावेळी पण दिला नाही. गायरान जागा नाही, इकडे गायरान जागा नाही. मला वाटतं इथे वारुवाडीला हो, कुठे आहे सचिव? 99 आर आणि नारायणगावला 1 हेक्टर, म्हणजे 2.5 एकर आणि 99 आर अशी जमीन आहे. तर तलाठी मामलेदारचा दाखला आहे. म्हणजे आम्ही ती खात्री केली पहिली. आणि शासकीय गायरान जागा 1 रुपयाची, शरद म्हणतात तसं शिल्लक नाही, उपलब्ध नाही, म्हणून आम्ही प्रस्ताव दिला की अशी जागा कोणाची मालक असेल त्यांनी प्रस्ताव सादर करावे. जाहीर निविदा, निविदा पेपरला बातमी नाही, निविदा दिली आणि त्याची मुदत असते. टेंडर सकाळशिवाय, म्हणजे अशा कुठलं तरी जे न वाचण्यात येणार अशा पद्धतीनं उत्तरपत्र नाही. त्याच्या दिल्यानंतर काही त्यांनी प्रस्ताव किमती सांगितल्या आणि मग त्याला डेट ठरली की सगळ्या संचालकांनी संचालकांसमोर ते टेंडर उघडायचं. टेंडर, हा टेंडर जाहीर निविदा मागवले, ते उघडण्यात आले. त्यांनी जमीनचे किमती कोट केल्या होत्या, त्यात काय 4-5 लोक होती, फारच नव्हती. आणि आपण स्पेसिफिक सांगितलं होतं, पुणे नाशिक हायवे, आळेफाट्याला कुठे कुठे पाहिजे, बेल्याला कुठे पाहिजे, कुठेही नाही, स्पेसिफिक. आणि इथे जर असले जवळ असेल तरच. आणि त्याप्रमाणे केलं. चर्चेला आले असतात जे तक्रार करणारे संचालक आहेत, मला त्यांचं नावही घ्यायचं नाही, 3 संचालक, त्यांनी सांगितलं नारायणगावला अजून जागा उपलब्ध आहे, हरकत नाही म्हटलं. टेंडरची मुदत संपल्यानंतर मीटिंग स्थगित करून, बोलणी स्थगित करून मी माझ्या संचालकांनी उपसभापतींनी हरकत नाही म्हटलं, तुमची जागा बघू. आणि त्याला 15 कोटी रुपये खर्च केला तरी होणार नाही, घडी बिडी आहे, टॉवर आहे. आणि म्हणून ते नाकारली, पुन्हा हे केली आणि पुन्हा मग चर्चा झाली आणि मग कोठारी त्यांचं निगोशिएशन झालं, ते 8.5 लाखांनी म्हणत होते आणि मग 7 लाख रुपये तर त्यांना नुकसान भरपाई 22 आली, त्यांना फुलसुंदर असतील, भुजबळ असतील, अशा अनेक शेतकऱ्यांना ते आम्ही पाहिलं. कोल्हे साहेब, माझ्या शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहिती आहे 7 लाख रुपये नुकसान भरपाई माझ्या शेतकऱ्यांना मिळाली. त्यांनी मग 7 लाख 11ला ते डन झालं सभागृहात. परत महत्वाचा मुद्दा सांगतो की ज्यावेळी जमीन खरेदी करायची, सरकारी गायरान जागा शिल्लक नाही म्हटल्यावर या विरोधी संचालकांनी सुद्धा त्या 3 सभांना सभा जागी जमीन खरेदी करायची असा सर्वानुमते ठराव मंजूर झालाय. हे तुम्हाला सर्वानुमते ठराव मंजूर झालाय. यांची 50 कोटी जागा घेतली नाही, 12 लाखाची जागा घेतली नाही म्हणून. आणि त्याच्यात परत मला अजून दुःख झालं, हे म्हटले 2 लाख आणि 2.5 लाखांनी जागा इथं, तात्या रमेश तुमची जागा तिथे, कोल्हे साहेब 2.5 लाखांनी जागा इथं मिळते, आपण द्यावी, लगेच आपण घेऊ, हा व्यवहार रद्द करू. हायवेला मार्केट कमिटी जवळ आम्हाला आता व्यवहार रद्द करायचं माझ्या हातात नाही करत, ठीक आहे, मला जागा पाहिजे ती ठेवून अजून तुमची घेऊ, मी घेईल वैयक्तिक, चला लगेच घेतो, कर्ज काढून घेतो. अमोल कोल्हे साहेबांना पाच शेटून पैसे घेऊन घेईल बा, मी साधा शेतकऱ्याचा माझा आवाज मोठा, वकिली पण त्यामुळे पैसे नाही, शेती पडीक पडली, त्याच्यामुळे काय नाही, त्यांच्याकडून घेऊन लगेच खरेदी करतो, जेवढी असेल तेवढी खरेदी करतो. 2.5 लाखांनी 5 लाख रुपयांनी खरेदी करतो, 5 लाख 10 एकर दाखवा मला इथं मार्केट कमिटीवर 5 लाख रुपयांनी, तुम्ही म्हणले ना 2.5 लाखांनी 5 लाख रुपयांनी खरेदी करतो, जाहीर तुझं वाईट करतो, कर्ज काढू चला प्रकार.
काही बोलायचं, खोटं बोलायचं, रिटर्न बोलायचं गोबेल त्याचं. 2 महिने चालले ट्विटर. मी यांना सांगितलं होतं, आमदार साहेब आपण वार्षिक मिटिंगला या. अतुल शेटला सांगितलं, पाठवलं होतं सगळं. सगळ्या माझ्या जुन्नर तालुक्यातले जवळजवळ 2000 शेतकरी होते, सभासद सोसायटीतले होते. सांगितलं त्यावेळी सगळा खुलासा केला. कारण काय रे 2 महिने चालू होते याचं बाईट वगैरे. गैरसमज होतो शेतकऱ्यांचा, मार्केटची बदनामी होती, माझ्या शेतकऱ्यांची बदनामी होती, संचालकांची बदनामी होती की जी पुणे जिल्ह्यातली महाराष्ट्रातली 1 नंबरची मार्केट कमिटी आहे. त्याचं दुःख फार झालं. उठून पडलो असं वाटलं की तिथं वकील केली असती, ते रेवती मोती हायकोर्ट जायचे, इथं मस्तपैकी झालं असतं डोक्याला शीन. इथं कुठं काय केलं, सरकार दादासाहेबांनी स्थापन केली म्हणून इथं आलो. एकटा राहतो, शिपाईचा आजचं खातो त्याच्यावर ते म्हटले इकडं काय यांची बाई काम करतील, त्याचा पगार देतो, स्वयंपाक करतील, 2-2 नोकर आहेत, त्याच्यावर पण यांची टीका असं होते. तर इथे झालं, ते म्हटले 2 लाख यांना म्हणालो. सगळा खुलासा मी केला होता. मी म्हटलं साहेब तुम्ही तिथं आले असते, काल बाईट दिली वाणीने विचारल्यावर, तर तुम्हाला ही मोर्चाची वेळ आली असती. आज मोर्चा काढला आणि हेच वाजवायला लागले डबडं. आता ते मार्केट सभा माझ्या बांधव बिचारे त्यांचा व्यवसाय चालला चालू द्या, तो पण पडायला लागलाय. खासदार आमदार साहेबांना शोभत नाही, आमचा अपमान आहे हो, शरददादा म्हणून नाही. आणि त्यांनी फ्लेक्स लावले, काय लावले, मार्केटची बदनामी होते. हे एवढं रेकॉर्डला आहे. त्यांनी बारामतीला आव्हान दिलं. बरं, ही नाही प्रश्न बाब आहे. आणि सगळ्यात मी तालुक्याला सांगतो, तक्रार केली यांनी तिघांनी, त्या तक्राराची चौकशी झाली. आपण सगळे आहेत, मला विलास भुजबळ आहेत, तिथं फुलसुंदर त्यांनी सांगा, त्यांनी परत किती 2.5 लाखांनी जमीन आहे, 7 लाख रुपयाची नुकसान भरपाई आहे. या जागेची खासदार साहेब ऑन रेकॉर्ड 5 लाख रुपये गुंठ्याने नुकसान भरपाई मार्केटला मिळालेली आहे. ती थोडी गेली ना त्याची, आणि 7 लाखांनी मिळालेली. कोले साहेब, रमेश शेठ, तुमच्याकडे किती व्यवहार झाला रमेश शेठ? 9 लाख रुपये रमेश शेठ त्यांचा व्यवहार झाला. आपला शेतकरी रेकॉर्डला दाखवत नाही तेवढा. इकडे फार खोडदला किती 15 लाख आहे, कोण कुठे आहे. आणि मला त्यांनी शिवदास सुधाटीने सांगितलं, दामाई शेट्टी सांगितलं, 32 कोटीला त्यांना कळलं नाही वाद चालले, लगेच घ्यायला तयार आहेत पुण्याचे लोक. तर तो रद्द करायचं नाही, आपल्याला अजून 100 एकर असतील चालेल. परत त्यांनी सांगितलं की गायरान जमीन एकर, म्हणजे हा खुलासा केला. मी तुम्हाला तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, खासदार साहेब, अतुल शेठ बेनके, अशोक शेठ, अनिल तात्या, नारायणगाव वालवडीला जागा पाहिजे, तिथे जागा जागा झालं शिल्लक ही खात्री केल्यावर ती जागा घेतली. परत त्यांनी सांगितलं होतं तक्रारदार हिवरेतर्फे नारायणगाव शिवदास शिवदाट आहेत आणि येडगावला जागा गुलाबशेठ नेरकर आहेत, जागा शिल्लक, त्यांनी पत्र दिलं, आम्ही जागा मागणी केली की आम्ही देऊ शकत नाही. पण आता आंबे हातवीजला किंवा इथं काय म्हणले बिबट सफारी करणार, तिकडे जर 20 एकर 50 एकर जागा मिळेल, तिकडे टोमॅटो मार्केट नेऊ, धनाबाद हे नेऊ, 1 रुपयाने मिळते म्हणून मला स्पेसिफिक जागा इथं पाहिजे होती. त्यांनी फक्त म्हणले मी 20 एकर जागा देतो. अरे पण कुठं तुम्ही आंबे हातवीजला न्याल, तिथं गंगाधरात न्याल, काय तुषार शेठ आता येडगावला मी तयार तिथं पत्र दिलं त्यांनी, तुमचं आले गुलाब शेठ, अतुल शेठ बोलतील, त्यांनी 15 कोटी रुपये अतुल शेठने आमदार असताना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला दिले, जे होत नाही तिथे जागा अतुल शेठ त्यांच्या भाषणात सांगतील, ती जागा द्यायला त्यांना माझ्याकडे लेखी आहे बांधवांनो, की हिवरेतर्फे नाणगाव ग्रामपंचायत, येडगावची ग्रामपंचायतचं लेखी आहे. अहो तुम्ही टीका करा, इथपर्यंत नुसतं थांबले नाही. आज मला जाहीर बोललं पाहिजे, मार्केट कमिटी महत्वाची नाही. ते म्हणले संजय काळे आणि यांच्या बगल बच्चांनी पैसे खाल्ले, म्हणले 7 कोटीचा व्यवहार आहे, 7.5 कोटी आणि 22 कोटी रुपये खाल्ले, 3.5 कोटी ठेवले, आले का दे त्याला दे. आणि डीडीआर महाराष्ट्राचे पण संचालक आयशन ट्रस्ट भाड खाल्ली, काय म्हणले भाड खाऊ, भाड खाल्ली. आणि संजय काळेचा काळ्याची भाड खाल्ली आणि संजय काळेच्या 5 पिढ्या भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. अरे बाबा, तुमचं आयुष्य दलाली करण्यात मुंबईला गेलं, माझ्या शेतकऱ्याचा कष्टाचा खांबाचा पैसा त्याचं वजन कापण्यात कट करण्यात गेलं. माझ्या शेतकऱ्याच्या तुमचं यांची पट्टी वेगळी 100 रुपये केली असेल तर दिवाणजीची वेगळी असते, तुम्हाला माहिती आहे. त्याचा तो मार्जिन ठेवून परत दिवाणजीची पट्टी वेगळी आणि पाठवायचं की गाडी वापली धानामेथीचं म्हणल्यावर पण माल रेग्युलर पाठवा आणि आपल्यालाच माझ्या शेतकऱ्याला 5-50 रुपये तुम्ही पाठवा, पुढच्या वेळी विक्रीची काळजी घेतलंय, यांचं आयुष्य अशात गेलं. अहो शेतकऱ्याचा घामाचा पैसा तुम्ही तिथं लुबाडलं, सगळं गेलं, इथं आला. माझ्या 5 पिढ्या भिकारी होतील, काय होतील. सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांचा आशीर्वाद आहे. माझी वकील चांगली होती, तालुक्याला माहिती आहे कोण किती पाणी ते तालुक्याला माहिती आहे. ह्या गावच्या गोरी बाबरी तुम्ही आमदार आले म्हणजे तुम्हाला काही बोलायला दिलं नाही. अहो यांच्या 50 पिढ्या भिकारी होतील, यांची अशी अवस्था आहे, 5 नाही 50 पिढ्या भीक मागितल्याशिवाय राहणार नाही, 5 नाही. आणि सुदैवाने सांगतो, मी नुसतं बसलो ना, खासदार साहेबांना आपल्याला माहिती नुसतं सल्ला घ्यायला, आणि माझ्या पुण्याने माझ्या आजोबांनी 150 एकर जमीन घेतली, महादेव गणपत काळेंनी मी घेतली, आणि वकील असताना माझा पुण्याला बंगला आहे. कर्ज सगळ्यांना माहिती आहे, काय नाही हे म्हणतात ते, मी गाडीत फिरत होतो वकील असताना, राजकारणात नव्हतं ते बरं झालं असतं. अतुल शेठ म्हणतात तसं हायकोर्टच्या तरी झालं असतं. माझे खासदार साहेबांना म्हटलं रेवती मोहिते डेरे माझी क्लासमेट आहे, मी तिथं वकिली मुंबईला माझी वकिली चांगली होती ते माहिती आहे आपल्याला. ते म्हणले केम्ब्रिज वकील सल्ला, काय जाव केम्ब्रिजची कुठं होय, तुमचा आम्ही आमदार म्हणून आदर करतो, शरददादा सोनवणे म्हणून नाही. पण तुम्हाला ताम्रपट दिला नाही, कोणावर बोलावं उठसून काय बोलावं, बापाचं म्हणले तिथं काय. हा परत ते म्हणले तिथं काय वार्षिक मिटिंग होती साहेब, माझ्या सहकारी इथे अनेक हजर होते, आपण हजरात मान्यवर. कोणत्याही साखर कारखाना असेल, सोसायटी असेल, पतसंस्था असेल, याच्यामध्ये सभासदांना प्रश्न विचारचा खासदार साहेब अधिकार. संचालकांनी त्यांची सूचना, हरकत, विरोध, आक्षेप संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये मांडायचा असतो. आणि मी सगळ्यांना आवाहन केलं, अध्यक्ष बँकेचे साक्षात होते, आशाताई बुचके गटनेते हजर होत्या, संतोष नाना खैरे होते, तालुक्यातले माझे शेतकरी बांधव हजर होते. आणि ते माझे यांचेच हे उबाठाचे आणि माझे विरोधी संचालकापैकी ते उठले, त्यांनी डायरेक्ट माईक घेतला. अध्यक्ष मी ना सभेचा, माईक घेतला, बोलायला लागले, त्यांनी विरोध केला, झटापट झाली. अहो तुम्हाला बोलायचा अधिकार, तुम्हाला मला द्या. दुसरे एक जण माझे मित्र माझे सभापती उठले, बोलायला लागले. मग मी सांगितलं असं करू नका. आणि त्यांनी सांगितलं तुमची दादागिरी गुंडगिरी चालणार नाही. शिवाजीराव काळ्यांचा खरा औलाद असेल, बापाचा असेल तर समोर या आणि सभा घ्या. किंवा आणि ते हा ते तुमचे गुंडन बगल बच्चे जे कोण आहेत ना, घरात घरी जाऊ देणार नाही. ही भाषा आहे आपली बायका. अहो ते गुंड बगल बच्चे नव्हते, आमचे कवडे साहेब आहेत, ते अमरापूर सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून आले होते. ती पहा. आणि माऊली खंडागळेने माईक उचलला आणि हे उचलला. तुम्ही इतकं देत असाल, मी जुन्नर तालुक्यातल्या जनतेला आज खासदार साहेबांच्या समोर सांगतो, तुमचं आव्हान स्वीकारलं, सगळ्या तयारी कुठे यायचं सांगा मला. फक्त फक्त खासदार साहेब पाहिजे, अतुल पाहिजे, ज्येष्ठ मंडळी पाहिजे आणि तुमचे मंडळी त्यांच्या समोर तुमचं आव्हान स्वीकारलं. कोण कोणाला जाऊ देत का नाही फक्त स्वीकारलं, आव्हान स्वीकारला. शिवाजीराव काळ्यांचा मी आहे. योगायोगाने बघा, माझ्या वडिलांचं नाव शिवाजी आणि आजीचं नाव जिजाबाई. आणि जुन्नर तालुक्याला माहित आहे की शिवाजीराव काळे कसा आहे. आणि मी शिवाजीराव काळ्याचं अहो माझ्या आईवर घसरले. म्हणजे म्हणजे यांना शंका व्यक्त केली का ना त्यांनी की तू शिवाजीराव काळ्यांचा आहे का नाही, हे जर खरं दाखवायचं असेल, खरा पुत्र असेल आहे की नाही जर दाखवायचं असेल, म्हणजे आता काय म्हणा, माझी आई वारली, माझे वडील वारले, तुम्ही आमदार आहे, माझ्या आईला माहिती आहे मी शिवाजीरावांचा आहे, मला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे. मी नाही तुमच्यावर बोललो, आजपर्यंत नाही बोललो, इतक्या फारते पातळी इतकं म्हणून बोलायची वेळ आली. अरे मी शिवाजीराव काळ्यांचाच आहे, माझं चॅलेंज आहे जाहीर. अधिकारी बोलवा, तुमचे पण बोलवा, कोण आहे ते होऊन जाऊ द्या. साम दाम दंड सब तयारी आहे, कागदोपत्री पण आहे. आणि ते म्हटले हे निघाले फॅड. आता आमचे अंबादाजी हांडे आहेत, सचिनजी आहेत, बर्वे आहेत, रामदेव राजेंद्र ढोमजे आहेत, हे सगळे त्यांना शिवाय केली राजेंद्र ढोमशेला. शेतकरी संघटना, सगळे शेतकरी संघटना माझ्याकडे माझे शेतकरी इथं आहेत. आपण ती क्लिप बघा, यांनी मोठमोठे लावले, किती लोक होती, फार मोठे लोक, 100 लोक, फार मोठा जमाव. बघा तुम्ही क्लिप, आणि कोण कोण होते आणि त्यांच्या बरोबर कोण होते बघा, त्यांच्या बरोबर कोण होते, सचिन वाळूज, रघुनाथ लेंडे, अजून कोण ते मला नाव घ्यायची नव्हती, ते कोण सुनील चव्हाण, यांची कारकीर्द तुम्हाला माहिती आहे. ते म्हणजे 1 लाखात जमीन, 2 लाखात तर तिथं हा 10 लाखाची 15 लाखाची ठरवायची, 1 लाखांनी 2 लाखांनी द्यायची, मग होऊ शकतं. आणि तिथं कोण यांचे काय कोणाचं काय ते वाळूंचे काय, मला तिथं नाही घुसायचं. हे तालुक्याला माहिती आहे, यांच्या जवळ कोण आहे, आसपास जे बोलणारे होते कोण कोण आहे, काय काय आणि यांनी काय केलं. अहो मी साधा शेतकरी आहे, मी माझ्या मित्रमैत्रिणीला फॉर्च्युनर नाही भेट देऊ शकत, मी सोन्याचं दुकान नाही काढू शकत.
मी दूध संस्था नाही काढू शकत. मी शेतकरी, गरीब शेतकरी आहे, वकील आहे, इथं बसलो तरी मला महिन्याला 2 लाख मिळतील. आणि नार्को टेस्ट करा त्यांची, काय ते कोण म्हणतात ना, ते म्हटले 1000 वेळा आमदारकी ववाळून टाकील शेतकऱ्यांना फार पुढे घ्यायचं, शेतकऱ्यांचा कळवळा. आमदारजी तुम्हाला पण कागदपत्र देतो, आपण खातरजमा करा, सभापती पण सोडून देईल. काही पण आरोप करायचा, ट्यूब 2 महिने चालले. 15 संचालक मूर्ख आहेत का? पणन मंत्री मूर्ख आहे का? जुन्नर तालुक्यातले शेतकरी मूर्ख आहेत का? मंत्री महोदय मूर्ख आहेत का? ईडीआर मूर्ख आहे का? अति झालं. ते म्हणते, हा ते सांगायचं राहिलं, ते म्हणले 1000 वेळा माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी आमदारकी वाळून टाकी. अरे बाबा, माझा आज जाहीर आव्हान आहे, करून टाकू असेल तर मी पण शिवाजीरावांचं आता तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी स्थापन केली, बघू आलो केम्ब्रिज रिटर्न असून त्याचे त्यांची तुच्छ झाली. त्यांना म्हणा नेटवर बघा, खासदार साहेबांना माहिती केम्ब्रिज म्हणजे काय. संजय काळे जसं मी म्हणतो ना, आमदार केला किंमत आहे, त्या याला मी रिस्पेक्ट करतो, आजही करतो. शरददादा नाही, आमदारच्या पदाला म्हणून मर्यादा पाळली, आजही पाळतो, पाळणार खालच्या पदाला पण ते त्यांनी सोडली. केम्ब्रिज म्हणजे काय असतं नेटवर बघा जरा, 800 वर्षाची जुनी आहे. हा, तिथं मोठमोठे परागती शंकरदयाळ शर्मा सारखे शिकले, बघा जरा केम्ब्रिज म्हणजे काय, तिथं जाऊन दाखवा, पैसे असले तर कसं ते करा. दिवस भाग ते म्हणले मी 50,000 वेळा सभापती वळवून टाकतो. किती वेळा? माझ्या शेतकऱ्यांसाठी 50,000 वेळा. तुम्ही चालना स्वीकारा आणि इतका खालचा आरोप करू नका. आमदारकीचा राजीनामा द्या, निवडणूक लढवा, तयारी आपली सब तयारी, कोण होईल ते आमदार होईल, तुम्ही नाही होणार, तुम्ही होणार नाही. इतक्यात तुम्हाला भ्रम झाला असेल. ते आमचं सतेल दादा तुषेर इकडं आमच्या आमच्यात वाटमॅट कुठं आशाताई इकडे काय काय झालं, कसं कसं वेगळं होतं. आता भाऊ देवाडे कुठे गेला? जरा फॉरेन्सिक टेस्ट करा ना, फॉरेन्सिक ते काय राहिलं जरा तुषार शेठ पाहिजे होते, तुषार शेठ असे चिडले होते नाही, फॉरेन्सिक टेस्ट करायला पाहिजे होती, करायलाच पाहिजे का नाही? फॉरेन्सिक टेस्ट केली नाही. काय चाललंय? तुम्ही कुठं व्यापारी ते हे करतात, काय हात घालून यांनी केलं, कुठे जातो यांनी? हा ते काय म्हणले अजून बरं का, म्हणजे अतुल शेटला बोलले, नाव नाही म्हणले, हे चोर आहेत. आणि संजय काळे त्यांचे बगल बच्चे म्हणजे माझे संचालक 15, आणि त्यांना साथ देणारे ते म्हणतात नाही पक्ष आम्हाला साथ दिली पाहिजे. म्हणले या चोरांची लंगोटी फिटल्याशिवाय राहणार नाही. असं आहे. आता लंगोटी आमच्या नाही बघ भेटल्या, तुम्ही कोणी कुठं काढल्या त्याचं त्याला माहिती बघ. लंगोटीवाले आता कोणी तालुक्याला माहिती कोणी लंगोट्या कुठं सोडल्या भेटल्या, त्याने हे लंगोटीवाले स्वतः यांनी लंगोटीबद्दल बोलाव. अरे बापरे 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 बापरे. असं आहे कुणी स्वभाव एखादा महंत संत असेल त्याला तो अभंग तो म्हटला, दोन अभंग म्हटला तर शोभत, बरोबर ना? शेतकरी असं शेतीबद्दल बोलला तर शोभत, बरोबर ना? लंगोटीबद्दल अरे बापरे, म्हणजे अंडरपॅन्ट अंतर्वस्त्र अरे बापरे, बाई अतुल शेठचा अंतर्वस्त्र निघल पडेल म्हटले लंगोट्या तुमच्या पण तुषार शेठ. संजय काळे चोर आहे, त्याच्या लंगोट्याला दिलं तर आपोआप लंगोट्या म्हणजे लंगोटे पण गेले. आता लंगोट कापून काय बरोबर नाही. आणि यांचा एक जर म्हटला होता असं असं तसं, मला बोलायचं नव्हतं. हे कर झालं तर 29 कोटी रुपयाला कोण घेत असेल तर मी असं असं होईल. तर त्यांना म्हणत ती तयारी ठेवा, आपण एक गाढव आणू आणि त्या गाढवाचं सगळं त्याचं काय धुवायचं धुवा, तयारी आपली लगेच घ्यायला तयारी. हे तिथं आता लोक आहेत, शोधा शेटला विचारा विचारा, खोटं सांगत नाही. 35 कोटी रुपयाला जमीन घ्यायला तयारी. आता यांनी पण सांगितलं 9 लाखांनी, 9.5 लाख रुपयांनी व्यवहार झाले. त्यांच्याकडे 15 लाखांनी मागत होतो जमीन, 15 लाखांनी त्यांनी 15 एकर मागत होतो, 15 एकर नाही दिली, 10 एकर दिली. परत तुम्हाला सांगतो, यांनी तक्रार अर्ज केल्यानंतर चौकशी झाली, झालं खरेदी खत झालं, स्टे नव्हता खरेदी खत घ्यायला, पण मी तक्रार अर्जाची चौकशी सन्मानपूर्वक आमदाची होऊ दिली. तक्रार अर्जाचा रिझल्ट पॉझिटिव्ह आहे रिझल्ट, आणि मग खरेदी खत केलं. यांनी 50 कोटीची जमीन दाखवली, रेकॉर्डला आहे अंबादाची. हे माझ्या शेतकरी बांधवाची, जुन्नर तालुक्यातल्या लोकांची दिशाभूल करतात, रेकॉर्ड आहे. मी त्यांना म्हणालो होतो, आमदार साहेब तुम्ही जर आला असता तर मोर्चाची वेळ आली नसती. ते रेकॉर्डला ती केली. आणि तिथे काय म्हणत होतो, हा, तर ती जमीन आपण खरेदी केलेली आहे. इथे तक्रार अर्जाची चौकशी झाली, सगळं झाले, 50 कोटी जमीन दाखवली, ते पण रेकॉर्डला आहे. या मार्केटला बारामतीला आदरणीय आज आणि 40 कोटी जमीन घेतली फक्त जनावर बाजारला. 100 कोटीची पिंपळगाव बसवत नाही खासदार साहेब. कोणत्याही संस्थेचा विकास आता आणि त्या इथे 40 एकर जमीन इकडे आहे, जवळजवळ 100 एकर जमीन आहे, म्हणून कृषी विज्ञान केंद्र आपल्या जुन्नर तालुक्याला मंजूर झालं. जमिनीशिवाय शेतकरी संस्था असेल, शेती संस्था असेल, कोणती असेल, त्याचा विकास अंबादाजी नाही. हे जे दाखवतात तुम्हाला रेकॉर्ड दाखवेल मला मी तुमचं मनापासून जुन्नर तालुक्याच्या वतीने, माझ्या मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. अंबादाजी हांडे, आमचे सचिन थोरवे आले.